V V Karmarkar Marathi पत्रकारितेतलं एक मोठं नाव. मराठी वृत्तपत्रात क्रीडापानाचे जनक अशी करमरकरांची खास ओळख. मराठी दैनिकांमध्ये त्यांनी पहिल्यांदा क्रीडापान सुरू केलं. करमरकरांना क्रीडा क्षेत्रातला चालता बोलता विश्वकोशही म्हटलं जायचं. V V Karmarkar अर्थात विष्णू विश्वनाथ करमरकरांचा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे अडतीसचा. नाशिकमध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण आणि त्यानंतर त्यांनी मुंबईत अर्थशास्त्रात एम ए केलं. वडील डॉक्टर असूनही Karmarkar मात्र वळले पत्रकारितेकडे. रसरंग साप्ताहिक आणि दैनिक लोकमित्रमधून त्यांनी पत्रकारितेला सुरुवात केली. एकोणीसशे बासष्टमध्ये ते महाराष्ट्र टाइम्सच्या क्रीडा विभागाचे प्रमुख बनले. दैनंदिन क्रीडा समीक्षा करणाऱ्या करमरकरांच्या लेखनाला वाचकांची पसंती लाभली. पदरमोड करून ऑलिम्पिक खेळांच्या प्रचार आणि प्रसारासाठीही ते झटले. अनेक खेळांच्या स्पर्धांचं आयोजन, महाराष्ट्र क्रीडा विकास संस्थेची निर्मिती त्यांनी केली. आकाशवाणी, दूरदर्शन आणि टी व्ही चॅनल्सवर करमरकरांनी धावतं समालोचनही केलं. मराठी क्रीडा पत्रकारितेला एक मानाचं स्थान मिळवून देणाऱ्या V V करमरकरांनी सोमवारी सकाळी मुंबईत अखेरचा श्वास घेतला आणि क्रीडा पत्रकारितेतला भीष्माचार्य हरपला. Bureau report, news eighteen Lokmat.